ऐका, मग आपल्याला करायचंय काय? आपल्याला संसार सोडायचा नाही, अजिबात सोडायचा नाही. कारण कुठल्या संतांनी असं सांगितलं नाही संसार सोडा आणि परमार्थ करा, अजिबात सांगितलं नाही. संसार उलट चांगला करायला सांगितलंय, लय चांगला. संसारी असावे
यातले ही कडे देवाचे भजन, यातले ही कडे देवाचे भजन, आणि काय ज्ञान नाही कोठे, आणि काय ज्ञान नाही कोठे.
नंतर सुद्धा आपण त्यांना विसरायला तयार नाही. त्यांनी सुद्धा अट्टास केला, त्यांनी अट्टास केला, साडेसातशे वर्ष झाले तरी आपण त्यांना विसरायला तयार नाही. पण आपला अट्टास इतका चालू आहे, आत्ता आपला इतका अट्टास चालू आहे, आपल्याला पक्क माहिती माझा बांध इथंच आहे, सगळ्याला माहिती आपापला बांध माहिती, शेतकरी ना सगळ्याला माहिती माझा बांध इथंच आहे, तरी सुद्धा नांगरताना एक तास त्या बाजूनी टाकतोच, इतका अट्टास चालू आहे आपला. चालू नाही खरं बोला. मग मला सांगा, आपण सुद्धा अट्टास करतोय, मग आपल्याला ध्यानात ठेवतोय का कुणी? आपल्याला कुणी ध्यानात ठेवत नाही, कारण त्यांचा अट्टास समाजासाठी, जगाच्या कल्याणा, संताच्या विभूती आणि ध्येय कष्टविधी परोपकारे, आणि आपला अट्टास फक्त स्वार्थासाठी. जी लोक दुसऱ्यासाठी जगतात, जी लोक दुसऱ्यासाठी जगतात ती मरून सुद्धा कायम अमर असतात. उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी गाथा, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज दुसऱ्यासाठी जगले, साडेसातशे वर्ष झाले, आपण विसरायला तयार नाही.
गेले दिगंबर.
यामध्ये चौऱ्याऐंशी जीव तयार केलेले आहेत, चौऱ्याऐंशी लक्ष जीवांची निर्मिती केलेली आहे. त्यामध्ये त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी अशा आहेत, ते देवाला जाणतही नाहीत, देवाला मानतही नाहीत, त्यांना पापही कळत नाही, त्यांना पुण्य कळत नाही, त्यांना सुख कळत नाही, त्यांना चांगलं कळत नाही, त्यांना वाईट कळत नाही. त्या योनीला म्हणून भगवंताने एक योनी अशी तयार केली, ती तुमची माझी मानव योनी. माणसाला सगळंच कळतंय, चांगलं कळतंय, वाईट कळतंय, पाप कळतंय, पुण्य कळतंय, काय खाल्लं पाहिजे हे कळतंय, काय नाही खाल्लं पाहिजे हे सुद्धा कळतंय. तरी सुद्धा त्यांच्यापेक्षा आपण दुःखी आहोत, ते सुखी. इथं का आपल्याला या नरदेह दिला असेल? चार गोष्टी समान दिल्या त्यांना आपल्याला. आहार त्यांना दिलाय, आपल्याला आहार दिलाय. त्यांना भय दिलाय, आपल्याला भय दिलंय. त्यांना निद्रा दिली, आपल्याला निद्रा दिली. त्यांना मैथून दिलंय, आपल्याला मैथून दिलंय. चार गोष्टी समान, आहार, निद्रा, भय, मैथून, सर्व योनीशी समसमान. पण मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाण सर्वांचे. माणसाला ज्ञान अधिकच दिलंय. का दिलंय? या चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या फेऱ्यातून चुकवण्यासाठी हा नरदेह दिला.
आणि कहे ज्ञान नाही.
मला असं वाटलं, चला लोणंदचा बैल बाजार आहे, त्या बैलांच्या समोर जाऊन कीर्तन करावं. मला असं वाटलं, बैल माझं कीर्तन ऐकते का? ऐकू शकत नाही, ऐकू शकत. चला एखाद्या बैलाला वाटलं, बैलाला वाटलं बाळासाहेबांचं कीर्तन येतं आणि आपण मंडपात बसून कीर्तन ऐकावं. बैल कीर्तनाला बसू शकतो का? बैलाला कीर्तन ऐकू शकतो का बैल इथं बसून? म्हणजे जेव कीर्तनाला बसू शकत नाही तो हे तुमचं तुम्ही ठरवा. बैल बाहेर बसू शकतो, बैल मंडपाच्या बाहेर बसू शकतो, पण आत येऊ शकत नाही, कारण ते जात जनावरांची आहे, त्याला ज्ञान दिलेलं नाही. हिथं कीर्तनाला ऐका, हिथं बसायला सुद्धा लय सुकृत लागतं, लय पुण्य लागतं, कुणाच्या पण नशिबाला नाही. तुम्ही मुंग्या चालताना बघितला? मुंग्या मुंग्या चालताना बघितलं? बोला बरं का तुम्ही. मुंग्या मुंग्या कशा चालते त्या? एका लाईनीत चालतात ना, एका लाईनीत. आणि मुंगळ दिशाच नसती. ह्या का मुंग्या एका लाईनीत बसल्यात का नाही बघा. आणि फक्त माग मान फिरवा तुम्ही, अजिबात नाही. ऐका, आपल्याला माणूस म्हणून जन्माला घातलंय, आपण माणसासारखं जगलं पाहिजे, ध्यानात असू. आपल्याला हा नरदेह काही दिवसासाठी मिळाला आहे. ह्या चौऱ्याऐंशी लक्ष म्हणजे त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी पहिल्या कोण होत्या माहिती का तुम्हाला? ही कोण होती माहिती का पहिली? माहिती का? मी थोबाडीत मारून घेऊ का माझ्या? ही कोण होती माहिती का तुम्हाला? आ, तुला कशाला आणलाय म्हणा, तू सांग ना. ही पहिली सगळी जनावरं होती, पशु होती सगळी, ही माणसं होती, माणसं, ही सगळी माणसं होती. न मिळणारा मानव नरदेह भगवंतांनी त्यांना सुद्धा दिलता, पण त्या अवलादी कधीच माणसासारख्या वागल्या नाही. आणि बघता बघता त्यांचं आयुष्य संपून गेलं. त्यामुळं ती मेल्यानंतर तिथं खितपत पडलेली, खितपत. आणि आपल्याला न मिळणारा मानव नरदेह मिळाला आहे आणि आपण कुठं वापरतोय, कसा वापरतोय विसरून गेलो. ज्या भगवंतानी हा एवढा पवित्र मानव नरदेह दिला आहे त्याच्यासाठी आपण काय केलं?
काय केलं ना बा, आपलं आयुष्य आठवून बघा. तुम्ही जेवढं जगला आतापर्यंत, आपापलं जेवढं जगला त्यातनं देवाला आवडेल असं आणि आपल्या या योनीची फिट सुटका करल असं आपल्या हाताला काय काय लागलं आठवा, आठवा की. आपण गेलेलं आयुष्य जगलो कसं? ज्याला मला आला ह्याला आणि पाणी वाहून तसलं झालं ना. कसलं जगलो आयुष्य सांगा ना. आपल्या जाण्याने मरून द्या तिकडं, देश मरून द्या, देश तर रडणार नाही, कमीत कमी राज्याने तर रडावं, राज्य तर रडणार नाही, जिल्ह्याने तर रडावं, जिल्हा मरून द्या, तालुक्याने तर रडावं, तालुक्यावर गावाने तर रडावं. अहो काय काय अवलादी घरात घरातली रडत नाही पुढे बोला, कारण जगलीच नाहीत ना नेमकी. मग मला सांगायचंय काय, आपल्या जगाचा उसना आणलेला आहे, तुम्हाला तो कसा वापरायचा तर स्वातंत्र्य दिलंय. हा नरदेह कुठे वापरा तुम्ही, हा नरदेह घेऊन कीर्तनाला पण बसू शकता, पत्ते पण खेळू शकता, तुम्ही माळ घालून त्याचं भजन सुद्धा करू शकता, खाऊ पण शकता, तुम्ही वारीला पण जाऊ शकता हा नरदेह घेऊन, आणि तमाशाला सुद्धा जाऊ शकता. हे तुम्हाला मिळलं, हे वापरायचं तुम्हाला स्वातंत्र्य दिलंय, प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलंय, पण मुदत दिलेली नाही. मुदत तुम्हाला दिलेली नाही. म्हणून जोपर्यंत मुदत आहे तोपर्यंत आपल्या आयुष्याचं कल्याण करून घ्यायचंय. एकदा मुदत संपली आणि तुम्ही समजा तिकडे गेलाय, कुठं गुलातलाय तिकडे सातारला, रातच्या दोन वाजल्या, त्या धोधो पाऊस पडतोय, तुम्ही एकटाच आहे आणि तिथं मुदत संपली. ज्याची मुदत आहे ना, म्हणजे मालक आहे ना, तो असा विचार करत नाही एकटाच आलाय, रातचा इरीचा आलाय, भर पावसात आहे, ह्याला आता उचारलं तर घरच्यांना कसं कळेल? काही विचार केला जात नाही, तिकडच्या तिकडच तरी चांगलं करेल म्हणून त्याला मला घातलंय. तर आपलं आयुष्य आपण कसं जगलो हे सुद्धा कळले नाही. आता ऐका, आता ऐका, मग मला सांगायचंय, बाकीच्या योनी दुःखी नाहीत, आपण दुःखी आहोत. बाकीच्या योनीचं आयुष्य वीस वर्ष, तीस वर्ष, पन्नास वर्ष ह्याच्यापेक्षा त्यांना जास्त आयुष्य दिलेलं नाही, कुणाला दिलं नाही. ऐका, काय एक तर रस्त्याच्या कडेला कार्यक्रम आहे, इकडं तिकडे भाड्या भाड्या वागते या, आणि मोबाईल मध्ये हे बंद करा तासभर लपडी. त्यांचं आयुष्य कमी, माणसाला शंभर वर्षाचं आयुष्य दिलंय, माणसाला शंभर वर्षाचं आयुष्य दिलंय, त्यांच्या कमी आयुष्यात ती सुखी ती, आपल्याला शंभर देऊन आपण दुःखी आहोत. आहे का नाही? सुखी आहे का कोण इथं? म्हणा की आहे.
आता सांगतो, ऐका ऐका, आपण सर्वजण दुःखी आहोत. सुखाची अपेक्षा फक्त पाच सुखाची अपेक्षा आहे आपल्याला संसारामध्ये. सहावं सुख सुद्धा कुणाला नकोय, फक्त पाच सुख. ऐका, सगळ्यांना मी इथं लोणंद मधल्या सगळ्या लोकांना चॅलेंज देतो. चॅलेंज, हे पाच सुख एका टायमिंगला ज्याला मिळालं त्यांनी हात वर करायचं, त्याचा इथं सत्कार घेणार आहे मी लगेच. ऐका, पाच सुख कोणची? पहिलं सुख, पहिलं सुख माझ्याकडं भरपूर, बोला की पैसे. ए मस्ती आली का तुम्हाला? ही वाळून चालत उद्या मारायचे ती त्यांचं राहिलं, तुम्ही कशाला उत्तर देताय? ह्यांना कळून पाहिजे. पहिलं सुख. दुसरं सुख हे माझं शरीर निरोगी पाहिजे. बरोबर आहे का? बरोबर आहे का? बरोबर आहे. तिसरं सुख, मला प्रेम करणारी बायको मिळाली पाहिजे. हा. चौथं सुख, गोड बोलणारी बायको मिळाली पाहिजे. बरोबर आहे. म्हणजे प्रेम करा वेगळी, गोड बोला वेगळी, अशा दोन नाही का? एकीतच दोन्ही गुण. बरोबर का? चार सुख. आणि पाचवं सुख, माझी मुलं माझ्या ऐकण्यात पाहिजेत. पाच. बरोबर आहे. आता हात वर करून सांगा महाराज, चॅलेंज आहे माझं, हे पाच सुख मला एका टाइमला मिळालं. हात वर करा, त्याचा सत्कार करतो लगेच. एका टायमिंगला पाच मिळाल्या, त्यांनी हात वर करा. फक्त पाच आहे शंभर वर्षाच्या आयुष्यात मिळालात का? एकाला पण नाही. एकाला हो का? एखादा म्हणा मला महाराज पैसा भरपूर आहे, पैसा भरपूर दिलाय, पण डॉक्टरने सांगितलंय तुला जगायचं असलं तर बिना मिठाच्या वरणाचं पाणी आणि ज्वारीची भाकरी खातर जगशील. म्हणजे पैसा दिला, हे काढून घेतलं. ह्यांनी काही खाल्लं तरी पचतंय, ह्यांनी काही खाल्लं तरी पचतं, पण खायलाच पैसा नाही. शरीर चांगलं दिलंय, पैसा भरपूर दिलाय, बायको जीव लावा ना, बायको नुसतीच जीव लावती, गोड्याचं बोलायला अंगावरची ती लगेच झालं. पैसा भरपूर आहे, शरीर चांगलं, बायको गोड बोलती, जीव पण लावती, पोर ऐका. आता इथं बसलेल्या लोकांना सांगतो, म्हाताऱ्या लोकांना, ज्यांनी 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 पोरगा झाल्या झाल्या घ्या पेड, त्यांना आता जाऊन भेटा की बाबा तेव्हा पेड वाटलं होतं, कसा काय पोरगा? तो म्हणाले नसता झाला तर परवडला. पन्नास टक्के म्हातारी अशी ती किंवा पोरगा म्हणून दुखी ती. काय काय म्हातारी तर पोरांनी हाताखालनं काढेल, दाखवीन लगेच मी इथं दाजी लगेच दाखवीन. दाखवू का? हा दाखवा दाखवा, मी खातो मारा.
ऐका ना, हाय का सुख? हाय. आपण दुःखी आहोत, सर्वजण आपण दुःखी आहोत. ऐका, दुःख असण्याचं कारण, दुःख असण्याचं कारण जो नाशिवंत संसार आहे, जो माझा नाही म्हणला पाहिजे त्याला माझा म्हणून बसलो, म्हणून आपण दुःखी आहोत. ऐका ना, प्रामाणिकपणे विचारतो तुम्हाला, तुम्हाला आता काय जमीन असेल, जमीन आहे ना? एखादा दावा देता का? दावा मला, मी फाशी घेतो इथं मांडवाला. कायच गडी बोला ना, तर मागाच्या तर चांगलं हुराळ्यागत करत होतो, मागं गप्पा मारत होतो. तुमच्या झिंझिण्या डोक्यात आणतोच असतो ऐका, हा मग तुम्हाला कळेल काय आपण जनावरासारखं जगलो, जनावरासारखं. ऐका ऐका, तुम्हाला जी जमीन आहे तुम्हाला ती तुम्हाला कुणी दिली? तुम्हाला तुमच्याकडे कुठं कोणा आली? वाट आज थोडं उत्तर सुपीट फक्त देण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडं वडिलांच्याकडं, वडिलांच्याकडून आली. वडिलांना कोणी दिली? आजोबांनी. आजोबाला कोणी दिली? पंजोबा. ही लय लांबारी माळ आहे, पण आपण पंजोबापर्यंत थांबू. म्हणजे पंजोबाची जमीन तुम्हाला आली, इतक्या मान्य करायचं म्हणजे पंजोबाचं तुमच्या उपकार आहेत का नाही? आ बोला की पंजोबाचा तुमच्या उपकार आहेत. मग किती जण आपल्या पंजोबाचं वर्ष श्राद्ध घालते त्याने हात वर करा. का त्याचा उपकार नाही तर त्यांनी जर तवाच फुकली असती जामखेडला जाऊन, आता काय तुम्ही खाल्लं असता, माती खाल्ली असती का? म्हणजे पंजोबाने राखून ठेवली तुमच्या उपकार. तुम्ही जन्माला अगोदर हिथं तुमची जमीन हिथं होती का नव्हती? बोला, होती. तुमचा बाप जन्माला हिथं होती, तुमचा आजोबा जन्माला हिथं होती, पंजोबा जन्माला हिथं होती. मग त्यांनी सोबत घेऊन गेले नाहीत, आपण जाणार आहे? जाणार आहेत का? जाणार नाही. ऐका, तरी सुद्धा आपल्याला इतकी मस्ती, एखादा पाहुणाला पाहुणा पाहुणा पाहुण्याला म्हणता पाहुणा काय हो नव्हतं, लय गरिबी, अंगावल्या कपड्यानिशी बाहेर निघालो, पण आता घर मी बांधलं, माझं घर आहे म्हणता का नाही? माझं म्हणता का नाही? तुमचं आहे का? तुमचं आहे का? म्हणा की माझं आहे, म्हणा की सांगतो तुम्हाला तिथनं पुढं. समजा माझं म्हणला तुम्ही आणि तुमच्या घरात संध्याकाळच्या सहा वाजता थोडा अंधार पडताना गेला, सगळ्या घराने बघितलं आत गेलाय, पण कुठल्या पोत्याखाली बसलाय, कपाटाखाली कुठल्या बसलाय हे मात्र कळायला मार्ग नाही. आणि संध्याकाळच्या नऊ वाजल्या, आता तुम्हाला झोपायची वेळ झाली, तुम्ही घरात झोपताल का बाहेर झोपताल? का तुमचं नाही वगैरे म्हणलं ना माझं, पण एवढ्या तुम्ही थांबत नाही. पाहुण्याला घर दाखवून रानात नेता, रानात, आणि तिथं नेऊन पाहुण्याचा घर, पाहुणे त्या लिंबापासनं ह्या सुबाबळीपर्यंत कोणाचं आहे? म्हणता का नाही? म्हणता का नाही? ऐका ती पाव ए, ए!